नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आजही आम्ही एक विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. आज मी एक असा मुद्दा मांडते जो थेट आपल्या जीवाशी आणि आरोग्याशी संबंधित आहे. वसई तालुक्यामध्ये गोलांनी नाका, कामण, पोमण, वालीव, धुमाळ नगर, वसई फाटा, सातिवली अनेक भागात कारखान्यांमध्ये hydrochloric acid, sulphuric acid, nitric acid यासारखी धोकादायक रसायने वापरली जात आहेत. परिसरात घाणेरडा वास, डोळ्यात जळजळ, श्वास घेण्यात त्रास असे अनेक प्रकार इथे घडत आहेत. यामध्ये काम करणारी लोक ही जीव मुठीत घेऊन काम करत आहेत. या सगळ्या कंपन्यांमध्ये हा इतका भयंकर रसायने बनतायत. या सर्व गोष्टींना जबाबदार वसई विरार महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक व आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आहेत. अतिरिक्त आयुक्तांपर्यंत या सगळ्या गोष्टी आहेत. आयुक्तांना या गोष्टीची कल्पना देखील नाही की हा सगळा काय प्रकार चाललेला आहे. या सगळ्या कंपन्यांमध्ये असा जो रसायने बनतायत, या रसायनाचे जे मालक आहेत त्या लोकांचं आणि आरोग्य निरीक्षकांचं थेट असं काय साटेलोटे आहे ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. या सर्व गोष्टींच्या वरती जी लोकं तिथे काम करतायत ती लोकं जीव मुठीत घेऊन काम करतायत. उद्या जर हे रसायन एखाद्याच्या डोळ्यात गेले, त्याचे डोळे गेले तर तो आयुष्यभरासाठी आंधळा होऊ शकतो. तसंच इथे वारंवार तक्रार करून देखील वसई विरार महानगरपालिकेचे जे आरोग्य निरीक्षक आहेत त्यांच्या काळजाचं पाणी मेलेलं आहे. त्यांना पैशापोटी अजून पुढे काही दिसत नाहीत. असे जे आरोग्य निरीक्षक आहेत वसई विरारमध्ये, त्या सगळ्या आरोग्य निरीक्षकांची चौकशी बसली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण ते लोक स्वतःची घरं भरण्यासाठी दुसऱ्यांच्या घरावरती घराचं काहीही होऊ द्या याची त्यांना जाणीव असून देखील ते लोक कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. त्यांना फक्त य-, पैसा दिसतोय आणि पैशाव्यतिरिक्त अजून काहीच दिसत नाहीये. त्यामुळे असे जी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत यामध्ये जो हा सगळा प्रकार चाललेला आहे या प्रकारावरती ते पडदा टाकण्याचं काम करतायत. या गोष्टींची कल्पना आम्ही वारंवार पत्रव्यवहाराने करतोय तरी देखील कोणतीही कारवाई होत नाही. या सर्व गोष्टींसाठी जनतेने लक्ष देऊन जनतेने या सगळ्या गोष्टीचा जाब वसई विरार महानगरपालिकेला विचारला पाहिजे की तुम्ही जी ही रसायने बनवतायत यामुळे कित्येक घरामधली जी लोकं आहेत त्यांच्या डोळ्यात जाऊ शकतात, जी तिथे काम करतायत त्यांचे डोळे जाऊ शकतात, त्यांच्यावरती म्हणजे काहीही अतिप्रसंग होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही जे काही कंपन्यांमध्ये हे सगळे जे प्रकार चाललेले आहेत ते त्वरित थांबवावे. या सगळ्यासाठी जनतेने आवाज उचलला पाहिजे.